मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी तुम्ही कापूस पाहू शकता की अतिशय खूप कमी प्रमाणामध्ये याची त्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने वाढ व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने अद्यापही कपाशीची वाढ त्यामध्ये झालेली नाही. आणि तुमच्या पण कपाशीची जर चांगली म्हणावी तशी वाढ झाली नसेल तर नेमकी कोणती फवारणी घ्यायची हेच मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ह्या वर्षी म्हणावं तसा पाऊसही काही भागामध्ये नाही. जे सुरुवातीला आपण खतं वगैरे टाकले ते पण वेळेवरती आपल्या कपाशीला उपलब्ध झालेले नाहीये आणि खरं तर याच्यामुळे म्हणावी तशी वाढ आपल्या कपाशीची अद्याप पण झालेली नाहीये. तर तुमची पण कपाशीची वाढ जर होत नसेल, चांगली वाढ करायची असेल तर मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो, त्याचा तुम्ही वापर करा, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला निश्चित याचे त्यामध्ये पाहायला मिळतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो काही 15 लिटरचा पंप असेल, 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 19 19 19 ह्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. कारण कपाशीला आपण जे काही रासायनिक खतं टाकले, जमिनीमध्ये म्हणावं तसा ओलावा नसल्यामुळे ते खतं आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही. मग अशा वेळेस आपल्याला फवारणीमधून जे आपल्या पिकासाठी अन्नद्रव्य गरजेचे आहे हे देणं त्यामध्ये गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला 19 19 ह्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. 19 19 घेत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 80 ग्रॅम वापरायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला एखादा सीवीड एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सागरिका वापरू शकता किंवा बायोटाएक्स वापरू शकता किंवा नोवाझाईम त्यामध्ये वापरू शकता किंवा बायोझाईम वापरू शकता. ज्यावेळेस आपण सीवीड त्यामध्ये देत असतो, कारण कंटिन्यू जे काही ढगाळ वातावरण वगैरे असतं अशा वेळेस सूर्यप्रकाश पडत नाही आणि बाकीचे जे काही असे औषध येतात, टॉनिक येतात, त्या टॉनिकचा रिझल्ट येण्यासाठी आपले जे काही आहे वातावरणामध्ये सूर्यप्रकाश असणं अत्यंत गरजेचं राहतं. पण एकमेव हा सीवीड घटक हा असा आहे की जर सूर्यप्रकाश जरी नसेल तरी सुद्धा कोणत्या पण वातावरणामध्ये अतिशय चांगले रिझल्ट आपल्या पिकावरती त्याचे पाहायला मिळत असतात. म्हणून आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तुम्ही सागरिका घेतलं तर तेही चालेल, तुम्हाला कमी खर्चामध्ये नियोजन करायचं आहे, सागरिका वापरा, स्वस्त मिळतं, किंवा बायोविटा एक्स घ्या. घेत असताना ते आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml घ्यायचं आहे, थोडंसं प्रमाण त्यामध्ये वाढून घ्यायचं आहे. याच्यासोबत जे काही असणारे थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही ॲक्ट्रा जे येतं ॲक्ट्राचा त्यामध्ये वापर करा. ॲक्ट्रा वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 10 ग्रॅम घ्यायचा आहे. आणि बुरशीजन्य रोग जे काही वगैरे असतील याच्यासाठी स्वस्तात मस्त जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे की साप, हे बुरशीनाशक घ्यायचं आहे 30 ग्रॅम. अशा प्रकारे हे 4 औषधं मिक्स करायचे आहे आणि याची तुम्ही कपाशीसाठी फवारणी घ्या. तुमच्या कपाशीची जर वाढ होत नसेल तर जोमदार वाढ पण होईल, फुटव्यांची संख्या पण वाढेल, थ्रिप्स मावा तुडतुडे आहे तो पण नियंत्रणात येईल आणि बुरशीजन्य रोग जे असणार आहे ते सुद्धा नियंत्रणात ह्या फवारणीमुळे यायला मदत होणार आहे. तर ही फवारणी आवश्यकतेमध्ये तुमच्या कापूस पिकामध्ये घ्या. आणि जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. बाकीचे जे काही तुमच्या गावातले शेतकऱ्यांचे ग्रुप आहे त्याच्यावरती सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्या शेतकऱ्यांची कपाशीची वाढ होत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा उपाययोजना करू शकता आणि त्यांचा सुद्धा कापूस चांगला यायला मदत होईल. धन्यवाद.